मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे 6 निर्णय घेण्यात आले. या बैठकीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. मंत्रिमंडळ बैठकीतील संक्षिप्त निर्णय पुढीलप्रमाणे. रस्त्यावर राहणाऱ्या बालकांच्या पुनर्वसनासाठी राज्याचे फिरते पथक योजनेस मान्यता. 29 महापालिका क्षेत्रात पहिल्या टप्प्यात 31 मोबाईल व्हॅन यासाठी सुमारे 8 कोटींची मंजुरी. नागपूर स्मार्ट सिटी प्रकल्पबाधितांना होम स्वीट होम अंतर्गत वाटप केलेल्या घरांच्या भाडेपट्ट्याच्या दस्तऐवजास मुद्रांक शुल्क कमी करून केवळ 1000 रुपये आकारणार. कृत्रिम वाळू एम सँड धोरणास मंजुरी. प्रत्येक जिल्ह्यात 50 व्यक्ती किंवा संस्थांना एम सँड युनिट स्थापन करण्यासाठी उद्योग विभाग सवलती देणार. एम सँड तयार करणाऱ्या युनिटला 200 रुपये प्रतिब्रास इतकी सवलत देणार. पर्यावरणाची हानी टाळणार. राज्य वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल स्वीकृत. 80 कोटींचा भार राज्य सरकार स्वीकारणार. राज्यातील शासकीय ITIचे सार्वजनिक खासगी भागीदारीतून अद्ययावतीकरण धोरण. ITIला जागतिक दर्जाच्या प्रशिक्षण केंद्रात रूपांतरित करणे हा मुख्य हेतू. उद्योग आणि ITIच्या समन्वयातून रोजगारक्षमता वाढणार. प्रॅक्टिकल लर्निंग आणि अप्लाइड लर्निंगचे उद्देश साध्य होणार. आणि राष्ट्रीय न्यायवैद्यकशास्त्र विद्यापीठाच्या महाराष्ट्रातील उपकेंद्रासाठी चिंचोली, तालुका कामठी, जिल्हा नागपूर येथील 20.33 हेक्टर आर जागा देण्याचा निर्णय.